आई, आज मेथीची भाजी करणार आहेस का?
हो, मेथीची भाजी बनवणार आहे बाळा, पण आज मी लसुणी मेथी करणार आहे. भाजी नाही बनवणार, डाळ टाकून नाही भाजी करणार आहे मी, जास्त लसूण वापरून भाजी करणार आहे मेथीची.
अच्छा.
तर मग आपण करूयात मेथीची लसुणी मेथी नाही का, मेथीची भाजी.
हां.
त्यासाठी आहे ना बाळा, एक गटी मी मेथी मस्त धुवून घेतलेली आहे, नीट करून धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे घेतल्या, थोडंसं तीळ घेतल्यात आणि डाळ पण घेतली थोडंसं, एक दीड चमचा असेल, आणि छोटा एक चमचा तीळ आहेत. आणि लसूण तर भरपूर सारा लसूण घेतला आहे मी. चल तर मग पहिले आपण मेथी फोडणी टाकूयात. ते ना दोन चमचे तेल टाकून घेतले आपण. भरपूर सारा लसूण टाकून घेणार आहेत. आता लसूण लसूण मेथी करायची ना, तर लसूण जास्त टाकून घ्यायचं आपण ह्याच्यात. तर तुम्ही हवा असेल ना तर टेचून घ्या मी नाही का, लसूण टेचून म्हणजे बारीक नाही करायचा पूर्ण, थोडासा अर्धा काचा नुसतं त्याला दुखवून घ्यायचं बारीक असं थोडंसं टेचून घ्यायचं नाही का. आणि नाही घेतला तरी पण काय नाही का हे नाही, चांगलं होतं तसं पण, असा आक्का टाकला तरी पण. आई आपली खूप छान बनवायची अशी लसूण मेथी, मस्त बनवायची ती.
हां.
नीट करून घेतली. काय काय म्हणजे आपल्याला पाहिजे असेल ना तर आपण कापून पण घेऊ शकतो मेथी, पण मी कापून नाही घेतलेली, अशी नुसती नाही का बारीक बारीक नीट केलेली आहे पानं पानं. आणि ह्याच्यातच आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे मेथी आहे ना आपली मस्त अशी परतून झालेली असणार नाही का अशी. आता हिला आहे ना आपण बाजूला काढून घेऊयात अशी. ते शेंगदाणे भाजून घेऊयात आता. शेंगदाणे मस्त लाल खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात आपण शेंगदाणे. हे ना काढून घेऊयात आपण शेंगदाणे आणि हे डाळ भाजून घेऊयात आपण. हे डाळ भाजायच्या ऐवजी डाळ जरी असतात ना, ते चण्याची डाळ नाही का भाजलेली, ते टाकली तरी चालते, पण मी हे घेतली, मला अशी आवडते भाजून टाकायला म्हणून नाही का. हे आपले पोह्याचे चमचे असतात ना, ते दोन चमचे डाळ हे नाही का, ह्याच्यात काढून घेऊयात. आता दोन्ही मिक्स करूनच वाटायचं आहे ना आपल्याला, तिन्ही तर मिक्स केलं तरी चालतं. ते तीळ पण आपण थोडंसं भाजून घेऊयात नाही का, कच्चं टाकलं तरी चालतंय, पण मला भाजून घ्यायलाच आवडते म्हणून मी भाजून घेते.
ना असं उगतं तड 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 काढून घेऊयात आपण लगेच हे. आता आहे ना हे तीन साहित्य आपले भाजून घेतलेले आहेत आपण. हे गार होईपर्यंत आहे ना एक टोमॅटो एक टोमॅटो हे दोन कांदे आपण कापून घेणार आहेत बारीक, नाही का. असं बारीक कापायचं, मोठं नाही कापायचा कांदा. ते ना हा मधला भाग निबार कापून टाकायचा, निबार असतो ना हे. कांदे धुवून घ्यायचे कधी पण, धुवून घेतले ना की असं डोळ्याला कडवण पण येत नाही ना, असं धुवून घ्यायचे. आणि काळं पण असतं ना, आता धुवून घेते कांदे. हे ना असं बारीक चिरून घेऊयात कांदा आपण. दीडच कांदा बास करू नको, दीड म्हणजे दोन कांदे खूप होते. कांदा आपण ठेवून देऊयात. आपण एक टोमॅटो घेऊयात आता, बारीक बारीक कापून घेऊयात. हे ना असा बारीक लसूण कापून घेऊयात आपण. हे हे शेंगदाणा डाळ आणि तीळ आपण बारीक करून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात. हे मोठं भांडं का घेतले, कारण बारकं मिक्सरचं भांडं खराब झालंय ना, तर मग आता हेच आपल्याला हे उपयोगी येते मोठं भांडं. त्याच्यात आपण वाटून घेऊयात आता. असं बारीक करून घेतली आपण पेस्ट ह्याची, म्हणजे लय पण बारीक नाही, थोडंसं आहे दरदर नाही का. म्हणजे आपण काढून घेऊयात आपण प्लेटमध्ये. असं दरदर बारीक करून घेतलेलं आता ना बाजूला ठेवून देऊयात आपण. हे बाजूला काढून घेऊयात आता आपण भाजी. पण ना कांदा टाकून घेऊयात त्याच्यात. कांदा आहे ना असा मस्त तळलाय हा कांदा, आपण ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊयात आता. हळद टाकणार आहोत आपण नाही का, अर्धा चमचा, एक चमचा आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत, एक चमचा आणि थोडंसं वर टाक टाकले लाल मिरची पावडर. आपण आहे ना त्याच्यात थोडासा धना पावडर, म्हणजे एक चमचाला पण थोडासा कमी आहे, एवढाच टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार. चवीपुरतं मीठ टाकणार आपण, भाजीत पण मीठ टाकलेलं आहे ना, तर आपण ह्याच्यात थोडंसं बेतानेच टाकणार आहोत मीठ नाही का. सगळं एकजीव करून घेऊयात आपण.
आता ही शेंगदाण्याचं कूट आहे ना, ह्याच्यातलं आपण निम्म टाकणार आहोत, सगळं नाही, कारण खूप होते ना हे, सगळं नाही टाकणार आहेत, निम्म टाकणार आहेत आपण एक दोन तीन चमचे असे. एक जीव व्हायसाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण नाही का. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं ह्याच्यात. थोडंसं अजून टाकते नाही का. हे ना मसाला हे आपण मस्त शिजवून घेणार आहोत नाही का. मसाला आपला मस्त परतून झाला आहे, त्याला तेल पण सुटलंय. आपण आहे ना एक दोन मिनटं ठेवूयात असं. आपला मस्त शिजलाय. आपण आता ह्याच्यात आहे ना मेथी टाकून घेऊयात. हे आहे ना मेथी आपण ह्याच्यात टाकून घेऊयात आता परतलेली मेथी आहे ना आपण पाच मिनिटं ह्याला झाकून ठेवूयात. आपण ह्या भाजीला आहे ना आता तडका देऊयात. तडक्यासाठी आता आपल्याकडे का पॅन नाही आहे, तडका पॅन ते छोट्या पातीला घेतलंय मी. त्यात आहे ना हे एक अरे सॉरी सांडलंच ना, दोन चमचे तूप टाकून घेऊयात आपण. आपण थोडीशी मोहरी टाकूयात, थोडंसं जिरं टाकूयात आपण ह्याच्यात. तडतडू द्यायचं त्याला, मस्त लाल होऊ द्यायचं. नंतर आहे ना ह्याच्यात आपण थोडंसं थोडा म्हणजे बराच आहे लसूण बारीक केलेला नाही का, लसूण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. हलवून घेऊयात मस्त. तुम्ही जेव्हा करतात ना भाजी तेव्हा भाजी कापून घ्या. मी भाजी कापून घेतली नाही ना, त्याच्यामुळं याची लांबले लांबडी लांबडी दिसते. तर कापून घेतली ना अजून छान वाटत भाजी नाही का. लसूण लाल झाला आपला, ह्याच्यात आहे ना हिंग टाकूयात आपण आणि ह्या दोन लाल मिरच्या टाकूयात आपण त्याच्यात. मस्त हलवून घेऊयात. गॅस बंद करून घेऊयात आपण आता. हे आहे ना असा तडका देऊयात आपण आता ह्याला.
आपली भाजी तयार आहे. आता आपण आहे ना ज्वारीची भाकरी करून घेऊयात मस्त. भाजी आता ह्याच्यात काढून घेऊयात मस्त. वास तर खूप छान येते भाजीचा. हे आहे ना आपली लसुनी मेथी तयार आहे. आता आहे ना आपण ज्वारीची भाकर करून घेऊया त्याच्याबरोबर. अशी आहे ना मस्त पातळ भाकर थापून घ्यायची. भाजली तरी पण आहे ना सगळं पाणी लावून घ्यायचं, नाही तर काय होतं पिटकूळ लागल्यासारखी लागते मग भाकर नाही का, आणि साल्यासल्यासारखी होती. खालची बाजू मस्त शेकली, आता आपण पलटी करून टाकूया भाकर. ना आपली भाकर तयार आहे.